घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये आता मात्र जो जानकीला खाली पाडण्याचा हिने प्रयत्न केलेला असतो, त्या प्रयत्नाला अचानक येत नानांनी खूप जबरदस्त खुलासा करत ऐश्वर्याची सगळी भांडी फोडलेली असतात आणि जानकीचे खरे दागिने वाचवलेले असतात. आता ऐश्वर्याचा डाव असा असतो की शेतकऱ्यांच्या समोर किंवा घरच्यांच्या समोर महान बनणाऱ्या जानकी आणि ऋषिकेश यांचे दागिने हे खोटे आहेत असं सांगायचं आणि शेतकऱ्यांच्या समोर यांना खरे दागिने विकायचेच नव्हते म्हणून ह्यांनी नाटक केलं असं तिने ठरवलेलं असतं. म्हणून तिने वडिलांना फोन करून आपल्या सयाजीरावांना सांगितलेलं असतं की मी तुम्हाला काही दागिन्यांचे फोटो पाठवते, तसेच्या तसे हुबेहूब खोटे दागिने मला बनवून मिळाले पाहिजेत असं म्हणत खोट्या म्हणजे खऱ्या दागिन्यांचे फोटो जानकीच्या सगळे आपल्या वडिलांना पाठवत सगळे दागिने खोटे तिने बनवून घेतलेले असतात. मग रात्री ज्या वेळेला जानकी झोपी जाते त्यावेळेला जानकीने काढून ठेवलेले दागिने म्हणजे जे दागिने विकायचे आहेत ते सगळे दागिने ऐश्वर्या तिच्या रूममध्ये जाऊन आता आणते आणि ते रूममध्ये दागिने जाऊन गुपचूप जाऊन आणून त्या ठिकाणी सगळे खोटे दागिने ती बनवून ठेवते. म्हणजे एका रात्रीत रातोरात सयाजीरावांनी आपल्या ओळखी कामाला लावत हे दागिने बनवून घेतलेले असतात. आणि या सगळ्यामुळे आता मात्र गावातलाच एक सोनार त्याला संशय आलेला असतो, कारण गावातल्या एका सोनाराला या सगळ्यामध्ये खोटे दागिने आणि ते पण फोटो दाखवून कोण घेतं हे त्याला काही कळत नाही. आणि मुळातच त्या सोनारानेच ते दागिने बनवलेले असतात, जे दागिने रणदिव्यांचे पारंपरिक दागिने म्हणून ओळखले जात असतात. त्यामुळे त्या सोनाराला साधारण संशय येतो आणि तो सोनार इकडे नानांना कॉल करतो. नानांना कॉल केलेला घरात कोणालाही माहीत नसतो. मग मात्र आता दागिने विकायचे नाही तर दागिने गहाण टाकायचे या कारणास्तव आता सोनाराला बोलवलं जातं. मग तो सोनार म्हणजे हा दुसरा सोनार असतो, हा त्यांचा पारंपरिक दागिने घडवणारा सोनार नसतो. तो सोनार ते सगळे दागिने चेक करायला बसतो. ज्या वेळेला तो सगळे दागिने चेक करायला लागतो त्यावेळेला एक एक करत सगळे दागिने खोटे निघायला लागतात. मग मात्र आता तो सांगायला लागतो की शेठजी हे तर दागिने खोटे आहेत, म्हणजे हे दागिने खरे नाहीच आहेत. दागिने खरे नाहीत म्हटल्यावरती सगळ्यांना जरा जास्तच धक्का बसतो. त्यावरती सुमित्रा म्हणते शक्यच नाही, आम्ही न आमच्या खानदानी सोनाराकडून हे दागिने बनवून घेतो आणि ते दागिने आमचा खानदानी सोनार कधीही खोटे बनवून देणार नाही. आत्तापर्यंत पारंपरिक आमचे सगळे दागिने तिकडूनच बनवतात, मग जानकीचेच दागिने खोटे कसे काय निघतील? नाही नाही, आम्ही तर जानकीला लग्नापासून सगळे दागिने खरेच घातले होते. आता मुळातच जानकी अनाथ असल्यामुळे जानकीच्या माहेरून दागिने येणं किंवा जानकीचे स्वतःचे वैयक्तिक दागिने असणं असा काही प्रकारच घडणार नसतो. पण या सगळ्यामध्ये आता मात्र सुमित्रा ठामपणे जानकीच्या पाठीशी उभी राहते की असं होणारच नाही, जानकीचे दागिने खोटं असणारच नाहीत. ऐश्वर्या म्हणते पण आई असं काय करताय, हे सगळे दागिने खोटे निघालेले आहेत ना, तुम्हाला असं वाटतंय की जानकीचे दागिने खोटे नाही आहेत, पण काय माहिती जानकी वहिनींनी याच्या आधीच खोटे दागिने बनवून मुद्दाम या सगळ्या कारस्थान घडवत आता नाटक केलं असेल की मी दागिने विकते, नाहीतर स्त्री इतक्या सहजासहजी दागिने कशी काय विकेल. यावरती मग मात्र इकडे आता सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या तू गप्प बस, जानकी कधीही असं करणार नाही. यावरती ऐश्वर्या म्हणते, आई तुम्हाला ना माझ्यावरती कधी विश्वासच पटत नाही आहे, पण मी तुम्हाला सांगते ना, अख्ख्या गावासमोर यांनी नाटक तर केलं की मी दागिने विकणार आहे, पण दागिने विकणार या नावाखाली त्यांनी आता ज्यावेळेला नंतर विचार केला असेल की या सगळ्यामध्ये मी दागिने का विकू, आणि असा विचार करतच त्यांनी आता दागिने सगळे खोटे बनवून तुमच्यासमोर आता हा सगळा बनाव रचलेला आहे.
तोपर्यंत रविराज होता
यावरती सुमित्रा म्हणते, गप्प बस ऐश्वर्या. त्यावरती सारंग पण चिडतो आणि ऐश्वर्या तुम्ही ना जानकी वहिनीबद्दल काहीही बोलू नका, तुम्ही जे काही बोलायचं जे काही करायचं ते केलेलं आहे आणि या सगळ्या तुमच्या कारस्थानामुळे जानकी वहिनीला किती काही भोगावं लागले याची तुम्हाला कल्पनासुद्धा नाही आहे आणि त्याची तुम्ही कल्पना न केलेलीच बरी. असं म्हणत आता इकडे सगळेच जण इकडे आता ऐश्वर्यावरती चिडतात. त्यावेळेला आजी बोलते, का त्या ऐश्वर्याला बोलताय, काय ऐश्वर्या चुकीचं बोलते असं मला वाटत नाही आहे, तुम्ही सगळेजण ऐश्वर्याच्या अंगावरती चढू नका, कारण जर का दागिने खरे आहेत मग ते दागिने आहेत कुठे, खरे दागिने कुठे गेले, जानकीच्या रूममध्ये कोण हे खोटे दागिने ठेवेल आणि जानकीशिवाय खोटे दागिने कोण बनवून घेईल. आता या सगळ्याचा शोध घेण्यासाठी ऋषिकेश म्हणतो, मला असं वाटते तुम्ही ना थोड्या वेळाने या, तुम्ही नंतर या, आपण या सगळ्या विषयावरती नंतर बोलू. असं म्हणत त्या सोनाराला घरातून पाठवून दिलं जात. सारंग म्हणतो, आम्ही तुम्हाला या सगळ्यामध्ये नंतर बोलवू. असं म्हणत सारंगसुद्धा त्याला जायला सांगतो. आता सोनार हे दागिने तिथेच ठेवून निघून जातात. मग मात्र सुमित्रा म्हणते, काय घडलं असेल, हा सगळा प्रकार तरी काय असेल. सुमित्रा विचारच करायला लागते. यावरती तो आता दुकानदार म्हणजे तो सोनार असतो, तो म्हणतो, तुमच्या घरातच हे दागिने बदललेले गेलेले आहेत. हे बघा, रणदिवे हे खूप मोठं प्रस्थ आहे, आज रणदिव्यांवरती दागिने विकण्याची वेळ का आले मला माहीत नाही आहे, पण या सगळ्यामध्ये रणदिव्यांचं नाव धुळीला मिळणार हे मात्र खरं की रणदिव्यांची सून हे दागिने खोटे विकायला काढते आणि शेतकऱ्यांना फसवते, खूप मोठी अफरातफर होईल. आता मात्र ही बातमी ऐश्वर्या फोन करून तिच्या वडिलांना कळवते की डॅडा, आपण केलेला प्लॅन यशस्वी झालाय, म्हणजे या सगळ्यामध्ये ना जानकीचे दागिने खोटे निघालेत. आता तुम्ही सगळीकडे बोंबाबोंब करा की जे जानकी दागिने विकणार होती ते दागिने खोटे होते, जानकीकडे दमडा नाहीये द्यायला. आणि मग हे सगळं तुम्ही जेव्हा बोलाल ना त्यावेळेला शेतकरी पुन्हा एकदा मोर्चा घेऊन येतील आणि मग या सगळ्यामध्ये जानकीलाच कसे अडकवतील तेच तुम्ही बघा. असं म्हणत ती आता मात्र इकडे या सगळ्यामध्ये जानकीला अडकवण्यासाठी खूप मोठा आता डाव रचते, ज्याची कल्पना जानकीला नसते, पण याची कल्पना तिला स्वतःला सुद्धा नसते की या सगळ्यामध्ये आपण काय करायला निघालोय आणि नाना या सगळ्याचा शोध कसा घेणार आहेत ते. इकडे ऐश्वर्याने सांगितल्याप्रमाणे सयाजीराव आपल्या माणसांना सांगतात की ऋषिकेश रणदिवे आणि जानकी रणदिवे हे आपल्यासोबत गेम खेळत आहेत, दागिने विकले, आपल्यासमोर दाखवायला निघेल ना ते सगळे दागिने खोटे होते. यावरती शेतकरी चिडतात आणि जर का ऋषिकेश दादा आपल्यासोबत असं करत असतील ना तर ते सयाजीरावांना बरोबर जाऊन मिळालेले आहेत. सयाजीराव ज्याप्रमाणे आपलं काही ऐकत नाहीत ना त्याप्रमाणेच ऋषिकेश दादासुद्धा आपलं काही आता ऐकेनासे झालेत. यावरती मग मात्र आता इकडे सगळ्यांचा हे असा हेतू असतो की नाना येईपर्यंत आपण थांबूया आणि त्यावेळी सयाजीरावांचा माणूस म्हणतो काही नाही, नाना बिना येईपर्यंत काही नाही, आपण त्यांच्या घरी जाऊया आणि त्यांच्या हल्लाबोल करूया, असं म्हणत पुन्हा एकदा मोर्चा नेण्याची गोष्ट येते. तोपर्यंत इकडे सारंग आता आपल्या खोलीमध्ये सगळे दागिने शोधत असतो आणि त्यावेळेला ऐश्वर्या म्हणते तुम्ही माझ्या खोलीत दागिने का शोधताय? सारंग म्हणतो हे बघा, जर का जानकीवहिनीचे दागिने खोटे निघाले तर तुमचे दागिने तुम्हाला देणं भागच आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते मी तुम्हाला आधीच सांगितले मी दागिने देणार नाही. सारंग म्हणतो मी पण तुम्हाला आधीच सांगितले की तुमचे दागिने नको आहेत, मी आमचे दागिने घेणार. असं म्हणत सारंग आता ऐश्वर्याच्या रूममध्ये म्हणजे आपण रणदिव्यांनी केलेले पारंपरिक दागिने ज्या वेळेला तो शोधत असतो त्यावेळेला त्याला धक्काच बसतो, कारण जानकीचे लपवलेले दागिने सगळे खरे दागिने ऐश्वर्याच्याच इथे असतात. आणि आता सारंगला धक्का बसतो. सारंग विचार करतो म्हणजे हे सगळं ऐश्वर्याचं कारस्थान आहे, पण आत्ता जर का मी काही बोलायला लागलो तर मात्र इकडे खूप मोठा गोंधळ होईल. त्यामुळे मला आता हे सगळं दादा वहिनीला आणि आईला विश्वासात घ्यायला पाहिजे. ऐश्वर्या या घरात आल्यात, सुधारण्याचं नाटक तर करतायत पण त्या काही सुधारलेल्या नाही आहेत. त्यामुळे या सगळ्यामध्ये जे काही होईल ना ते सगळं मला आता व्यवस्थितपणे हँडल करायला पाहिजे. सारंग बऱ्यापैकी हुशार झालेला असतो. तोपर्यंत इकडे जानकी सांगत असते मला नाही माहिती ह्या दागिन्यांचं काय आहे. ऋषिकेश म्हणतो मला राहून राहून वाटते की हे सगळंसुद्धा ऐश्वर्याचं काम असणार आहे. जानकी म्हणते हो, पण आपल्याकडे पुरावा नाही आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो सध्या आपण तो पुरावा करण्यापेक्षा पैशाची व्यवस्था कशी होईल हे बघायला पाहिजे. जर का रणदिव्यांची फर्म आपल्याला साबूत ठेवायची असेल तर नानांना विश्वासात घ्यावंच लागेल. नानांना विश्वासात घेऊन हे सगळं सांगून त्यांना तातडीने इकडे बोलवायला पाहिजे. जानकी म्हणते चालेल, पण नानांना इकडे येईपर्यंत काहीही सांगू नका, असं म्हणत नानांना कॉल केला जातो. आता तोपर्यंत नाना घरी येतात. नानांना ॲक्च्युली सोनाराने ऑलरेडी कॉल केलेला असतो की तुमच्या रणदिव्यांच्या इथल्या दागिन्यांचे मला फोटो आलेले आहेत आणि ते फोटो सयाजीरावांच्या इकडून आणून मला खोटे दागिने बनवायला सांगितलेत.
आता नाना घरी येतात. ऋषिकेश त्यांना घडलेला प्रकार सांगतो. नाना, या सगळ्यामध्ये सयाजी काकांनी खूप मोठा फ्रॉड केला. ऐश्वर्याने सयाजी काकांचं नाव टाकलं आणि त्यानंतर हा सगळा फ्रॉड झाला. 1 करोड 70 लाखाचा हा फ्रॉड करण्यासाठी जानकी दागिने द्यायला तयार होती. ज्या वेळेला जानकी हे दागिने द्यायला तयार होती त्यावेळेला जानकीचे दागिने खोटे निघावे. नाना म्हणतात, असू दे, तू एक काम कर, आपल्या पारंपरिक सोनाराला बोलवून घे. असं म्हणत नानांनी पारंपरिक सोनाराला बोलवल्यावरती इकडे ऐश्वर्या गडबडते. तोपर्यंत मात्र आता ऐश्वर्या म्हणते, पारंपरिक सोनाराला बोलवायची काय गरज आहे? आपला पारंपरिक सोनार येऊन काय सांगणार आहे? यावरती नाना म्हणतात, काही नाही, तो इकडे येईल ना आणि तो आपल्याला सांगेल ना की आपले दागिने कुठे आहेत. ऐश्वर्या म्हणते, कसं काय तो सांगेल? सगळेजण सोनाराच्या येण्याकडे वाट पाहत असतात. सुमित्रा म्हणते, अहो पण तो कसं सांगेल? यावरती नाना म्हणतात, त्याला माहिती आहे की आपले दागिने खोटे कसे झाले ते. यावरती सुमित्रा म्हणते, कसं काय? नाना सांगतात, कारण हे खोटे दागिने त्याच्याचकडून बनवून घेण्यात आले. सुमित्रा म्हणते, काय बोलताय? माझं तर डोकं चक्रावायला लागले, मला तर काही कळतच नाही आहे की हे नक्की काय चाललंय ते. यावरती नाना म्हणतात, थांब, आपला सोनार आला ना की सगळं सत्य समजेल. सुमित्रा म्हणते, म्हणजे तुम्हाला माहिती का खरे दागिने कुठे आहेत ते? यावरती नाना म्हणतात, खरे दागिने कुठे आहेत ते मला माहीत नाही आहे, पण खोटे दागिने कुणी बनवले, का बनवले हे मला माहिती आहे. सुमित्रा म्हणते, काहीतरी उलगडून सांगाल का? यावरती सारंग सांगतो, मी उलगडा करतो, मला या सगळ्यामध्ये जे समजलंय ते. सारंग म्हणतो, हे खरे दागिने. सारंग खरे दागिने घेऊन येतो. सारंगने खरे दागिने आणल्यावरती आता आजी, ऐश्वर्या सगळे चपापतात. शर्वरी पण आलेली असते. तोपर्यंत सारंगला आता इकडे ऐश्वर्या म्हणते, हे काय, हे खरे दागिने तुम्हाला कुठे सापडले? सारंग म्हणतो, तुमच्याच रूममध्ये. ऐश्वर्या म्हणते, माझ्या रूममध्ये कसं काय? मग हे खोटे दागिने कुणी बनवले? नाना म्हणतात, बाद झालं, आता ह्या सगळ्यामध्ये कुणीही सारवासारव करायचा गरज नाही आहे. यावरती आता इकडे सगळेच जानकी सांगायला लागते. यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही जानकी वहिनी, अहो काय झालंय मला नाही माहिती. जानकी म्हणते, माझ्या रूममधून काल रात्री दागिने तू चोरलेस ना ऐश्वर्या, आणि ते तुझ्या रूममध्येच ठेवलेस ना? ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, जानकी वहिनी खोटं बोलतायत, यांनीच हा सगळा बनाव केलाय, यांनीच यांचे दागिने माझ्या रूममध्ये लपवले, असं म्हणत ती जानकीवरती आरोप कर. नाना म्हणतात, थांबा थोडा वेळ, दूध का दूध पाणी का पाणी होण्याची वेळ आली आहे आणि जानकीने काहीच केलेलं नाहीये. सारंग म्हणतो, हे दागिने आपल्या खोलीत कसे आले ऐश्वर्या? यावरती ऐश्वर्या ततपप करायला लागते. नाना म्हणतात, चालत चालत गेले असतील दागिने, बरोबर ना ऐश्वर्या? ऐश्वर्याला चांगला दरदरून घाम फुटतो, म्हणजे आता आपलं भांडं फुटणार. पण तरीसुद्धा जानकीवरती तिने लोटलेलं असतं की जानकीनेच माझ्या रूममध्ये दागिने नेऊन ठेवलेत. पण हा विश्वास मात्र कुणाचाच पटत नसतो की जानकीने दागिने नेलेत. आता इकडे आजी गडबडते. आजी आता आपल्या सगळ्यातनं अंग काढून घेते. ऐश्वर्याने खूप मोठी चांगलीच अडकलेली असते आणि सुमित्राच्या नजरेमध्ये ऐश्वर्या चांगलीच पडणार हे आजीला कळल्यामुळे आजी आपलं अंग काढून घेते आणि ऐश्वर्या तिकडे असते. तोपर्यंत इकडे आता सुमित्रा सांग, ऐश्वर्या, खरं काय ते बोल. नाना म्हणतात, थांब 2 मिनटं. तितक्यात सोनार येतो. सोनार आल्यावरती मग मात्र सोनार सांगतो, सयाजीराव विखे पाटील यांनी खोटे दागिने बनवून घेतले रणदिव्यांच्या दागिन्यांच्या सारखे. यावरती सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या, अजूनही खरं बोल. आजी सांगते, ऐश्वर्या, बोलून टाक खरं जे काय ते. सुमित्रा काही तुला ओरडणार नाही आहे. ऐश्वर्या म्हणते, मला नाही माहिती हे सगळं डॅडाने का केलं ते. यावरती नाना म्हणतात, खबरदार, आता सुमित्रा तू ऐक. या ऐश्वर्याने मुद्दाम सयाजीरावांचं नाव टाकलं हे मला समजलं. सयाजीरावांचं नाव टाकून तिप्पट भाव केले हे पण मला समजलं. तिप्पट भाव करून आपल्या घरावरती मोर्चा आणणारे पण सयाजीरावच होते आणि त्यानंतर जानकीने आपले दागिने विकायला काढले. पण हे प्रकरण मिटावं असं सयाजीराव आणि ऐश्वर्याला वाटतच नव्हतं, त्यासाठी त्यांनी हे सगळं कारस्थान केलंय. तू आता तरी डोळे उघड. जानकीने या सगळ्यामध्ये आपलं कुटुंब वाचवण्याचा तर ऐश्वर्याने कुटुंब तोडण्याचा प्रयत्न केलाय हे समज, असं म्हणत नाना सुमित्राचे डोळे उघडतात. आता नानांनी सोनाराला समोर आणत कशा पद्धतीने ऐश्वर्याने खोटे दागिने बनवून घेतले या सगळ्याचा खुलासा केलेला आहे. सुमित्राचे पण कान उघडणी केलेली आहे. तू तिला पाठीशी घातल्यामुळे हे सगळं घडलंय आणि फक्त ह्या घरातल्या कुरघोड्यांच्यामुळे जानकी ऋषिकेशलाच नाही तर संपूर्ण गावातील शेतकऱ्यांचं कसं नुकसान केलेस हे सांगितलंय. सुमित्रा, तू अशी नव्हतीस. सुमित्रा, तू खूप बदललीस आणि हा बदल चुकीचा आहे, असं म्हणत मात्र आता खूप मोठा खुलासा नानासाहेबांनी केल्यावरती चिडलेली सुमित्रा ऐश्वर्याच्या थाडकन थोबाडीत देते आणि तू तू माझ्या घराला फोडण्यासाठी इथे आलेली आहेस, चालती हो. सयाजीरावांची मुलगी आहेस ना, त्यांच्याकडेच चालती हो. आता सारंगसुद्धा थांबवणार नसतो, कारण सारंगच्या पण लक्षामध्ये आलेला असतं हा सगळा प्रकार आणि त्यामुळे चिडलेला सारंगसुद्धा आता मात्र ऐश्वर्याची चांगलीच खरडपट्टी काढून हकलपट्टी करतो.